विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, पोलीस भरतीमध्ये मेगा भरती निघालेली होती, तुम्हाला माहीतच आहे आणि त्याच्यासाठी सर्वांनी फॉर्म देखील भरलेले आहे आणि सर्वात जास्त जागा ज्या आहे ते मुंबईसाठी होत्या, हे तुम्हाला माहीतच असेल. त्यातच आणखीन एक सर्वात मोठी आनंदाची बातमी, गुड न्यूज जी आहे ती तुमच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहे. तर ज्यांनी ज्यांनी मुंबईसाठी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी ही अतिशय मोठी आनंदाची बातमी आहे. तर ही बातमी बघायच्या आधी सर्वांना एकच रिक्वेस्ट आहे की चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल किंवा चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर मिळत असतात. तर बघा, मुंबई पोलीस शिपाई भरती सन 2024-25, पोलीस आयुक्त बृहमुंबई यांचे कार्यालय, ठिकाण मुंबई. पोलीस आयुक्त बृहमुंबई यांची आस्थापनेवर नव्याने निर्माण झालेल्या 1062 पदांचा सन 2024-25 या पोलीस शिपाई भरतीमध्ये समावेश करण्यास शासनाने मान्यता दिलेली असल्याने सदर पदांचा मुंबई पोलीस शिपाई भरती सन 2024-25मध्ये समावेश करण्यात येत आहे. बघा, पहिलेच खूप सारे पद होते आणि त्यातच आणखीन 1062 पदांचा समावेश झालेला आहे. त्यामुळे तुमची संधी आणखीन मोठी झालेली आहे, चांगली संधी तुम्हाला मिळालेली आहे सिलेक्शन घेण्याची. तर <clears throat> 1062 पदांचा समावेश झालेला आहे. त्या अनुषंगाने मुंबई पोलीस शिपाई भरती 2024-25च्या जाहिरातीतील नमूद पोलीस शिपाई पदाच्या 2459 पदांमध्ये नव्याने निर्माण झालेले 1062 पदे समाविष्ट करून टोटल 3521 पदांचा सुधारित कप्पीकृत आरक्षणाचा तक्ता खालीलप्रमाणे. बघा, सुरुवातीला मुंबईमध्ये 2459 इतके पदे खाली होते, त्यामध्ये आता 1062 पदांचा समावेश झालेला आहे आणि टोटल पदे आता 3521 झालेले आहे. तर बघा, 1000 पदे वाढणे म्हणजे खूपच मोठी सुवर्णसंधी आहे, कारण की 1000 पदांचा खूप मोठा परिणाम तुमच्या कट ऑफवर पडणार आहे. जास्तीत जास्त मुलांचे सिलेक्शन होणार आहे. तर ज्यांनी ज्यांनी मुंबईला फॉर्म भरलेले आहे ते या ठिकाणी फायद्यात राहणार आहे, त्यांचं सिलेक्शन कमीत कमी मार्कावर होणार आहे. तर खाली तुम्ही बघू शकता, पोलीस शिपाई भरतीचा कॅटेगरी वाईज किती किती जागा आता झालेल्या आहे आणि किती किती वॅकन्सी तुम्हाला अलॉट केलेली आहे ती तुम्ही या ठिकाणी डिटेलमध्ये बघू शकता. ही जी नोटिफिकेशन आहे ती आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील टाकलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही डिटेलमध्ये याचा आराखडा घेऊ शकता, ह्याला बघू शकता. तर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.